स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय श्रीराम. तर पाणी भरतंय कारण की आपल्याला धुणं धुवायचं आहे. आजचा दिवस हा ब्लॉग तुम्ही म्हणजे स्किप करू नका, कारण की आज आपण काय करणार आहे तर आपला जो कालचा जॉब लागलेला आज आपण तो बारा तासासाठी करणार. म्हणजे आपण आज जाणार आहे अकरा वाजता. अकरा वाजता गेलो ना तर आपण परत संध्याकाळी अकरा वाजता येतो. ह्या मग ह्यामध्ये आपण किती डिलिव्हरी मारतो किंवा आपण काय काय खातो हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आज आपण चाललोय प्रॅक्टिसला डायमंड गार्डनपाशी. मग मला डायमंड गार्डनपाशी प्रॅक्टिस करून लवकरात लवकर यावं लागेल. तर एन्जॉय करा हा ब्लॉग. परत मग तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम. गुळाचा चहा, कपडे धुवून झाले, भजन चालू आहे, बाजरीची भाकरी. आता बघा मी स्ट्रेचिंग करून घेईन. त्या आईला उशीर झालाय तरी पण ते आवरून घ्या लागल्या, भाकरी करा लागल्या ती. आणि आई आज काय काय आहे जेवणामध्ये?
शेपूची भाजी आहे आणि कालचा राजमा आहे शिळा, अं, कालचा भात उरलेला त्याला फ्राय केलाय आणि भाकरी.
हम्म हां बर,
बास होईल ना तुला?
भाकरी आहे. हो हो बस भाकरी आहे बघा, एकदम फुगते. बाजरीची भाकरी केली आई ना.
हम्म.
आई किती स्ट्रगल नाही, किती करायचं मुद्दाम ना करायचं, मुद्दाम न करायचं असलं तर सांग तसं, मुद्दाम न करायला.
बट <laughs> काय रे अंकुश, काय मुद्दाम ठरवलं रे?
खरोखर सकाळी लवकर उठते आणि आवरून घेते काम. ह्यानंतर कामावर पण जायचं तिला, होय की नाही?
होय.
आता तिच्याकडं नाही म्हटलं पाच पंधरा वीस मिनिटच असतात जास्तीत जास्त आवरायला.
माझं काहीतरी माझं काहीतरी गोल सेट केलेलं आहेत ना, त्यामुळं
इकडं बघून सांगू का?
माझे काहीतरी गोल सेट केलेत ना, त्यामुळं मी आठ वाजेपर्यंत नाही झोपू शकत.
हा वा वा, मोटिवेशन.
अं, मला पन्नासच्या आत रिटायर व्हायचंय म्हणून मी भाग भाग
व्हेरी गुड, व्हेरी गुड. ठीक आहे.
पावणे आठ झालं आवरा.
हा
लेट लेट खूपच लेट.
आईला आपण आता कामावर सोडलोय डायमंड गार्डन. माझे आता तीन नॉनस्टॉप राऊंड पूर्ण झाले आणि आता आपण थोडे इथं एक्सरसाइज करणार आणि आपल्याला घरी जायचं आहे. लास्टचा एक राऊंड मारणार स्पीडमध्ये आणि त्यानंतर मग मी जाईन घरी. आपला व्यायाम जो आहे तो आता झाला आहे पूर्ण आणि आपण निघालो आता घरी. जेवण जेवतोय. आजचा मेन्यू भात, डाळ कांदा, भाकरी, कालची आमटी.
आता मी चाललोय कामावर. पहिली डिलिव्हरी कंप्लीट, ठीक आहे. दुसरी delivery complete, third delivery complete, fourth delivery complete. तर पाच द्यायला. ऑर्डर नंबर सहा, ऑर्डर नंबर सात, ऑर्डर नंबर आठ एकाच जागी. नऊ आणि दहा दोन्ही पण ऑर्डर कंप्लीट. हे बघा. तर अशा तऱ्हेने हा माझा लास्ट ऑर्डर होता, दहावा जो कंप्लीट झाला. आणि तुम्ही बघू शकताय मी आता किती उंचावर आहे या बिल्डिंगमध्ये उभारलोय मी. तर इथून आपण चालू आपल्या शॉपवर, ठीक आहे. बरं, मी आता आलोय आईच्या कामावर, आईला घेण्यासाठी. तर आई आपल्या समोर आले आता कामावरनं. ती म्हणाले मी आत्ता आज किती डिलिव्हरी दिलो असेल, तर तुझा काय अंदाज आहे, किती दिलो असेल?
पाच केला चिल.
पाच. बरं ठीक आहे, तिला आता घरी जाऊन सांगायचं. तर एवढं तोपर्यंत आपण सस्पेन्समध्ये ठेवायचं, फक्त तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे किती केलोय ते.
काय माहिती बाबा.
बघा बघा आपल्या मुलाला किती ओळखताय बघा ती.
नाही, काय आता सकाळी चार वाजेपर्यंत एकच केल्या म्हणून सांगाल का, म्हणून म्हणलं गरज आहे म्हणून त्याला लावतोय कामाला कुठं तरी. व्ह्युअर्स कुठे चांगला त्याच्या जॉब असेल तर त्याला सांगा.
एवढे व्ह्यू पडत नाहीत आपल्याला माहिती आहे. चल.
एक दोन जे पण व्ह्युअर्स बघतील ना मुंबईमधले, आम्ही चेंबूरमध्ये राहतोय, जर असेल कुठे व्हॅकन्सी तर त्याला प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा.
हो नको नको, काय गरज नाही, माझं मी समर्थ आहे, ठीक आहे. आपण आपल्या बळावर चॅलेंज पूर्ण करायचं, जॉब पण स्वतः हुडकायचं, कमवायचं पण स्वतः. एक वर्षानंतर बघूया. बरं चला, आता मी जाणार आहे घरी, कारण की आम्ही दोघं पण लई थकलो.
चला चला, रामकृष्ण.
तर आई आता कनी शांतपणे बसून पाणी पिते आणि मी इथं जेवतोय. तर आम्ही दोघं जण हे जेवण आपलं हाय दुपारचं ते गरम केलंय आणि आई आणि मी आता जेवतोय. मी आता जेवायला बसलेलो आणि मी हिला एक गोष्ट सांगणार नव्हतो, हा काय ती तुम्हाला पण सांगणार नव्हतो.
हम्म.
आणि मी फक्त हिला म्हटलं की मी नंतर ना तुला ती गोष्ट सांगतो. तर ही माझ्या डोळ्यात बघून मला विचारते काय की टिप मिळाल्या काय, तुला कसं माहिती,
एक अंदाज असतोय.
काय अंदाज पकडला, किती मिळाले असेल अंदाज, अंदाज किती मिळाले असेल?
पन्नास.
तुझ्याकडे तुझ्याकडे पोपट बिपट कुठे लपवून ठेवतात काय खिशात?
नाही, एक अंदाज असतोय.
फिफ्टी एट रुपीज मिळाले.
होय,
ओके, मला फिफ्टी एट रुपीज आज एका दिवसाची हां मला हे झाल्या टिप मिळाल्यात.
फर्स्ट डेच ठीक
आणि आज आपले दहा जे आहेत ते डिलिव्हरी पण झालेली.
हां, अराउंड तुला किती पेमेंट पडलं?
मी आज साडेबारा वाजता काहीतरी गेलतो आणि आत्ता मी सातला फ्री झालो.
फ्री झालं. हां, Around two sixty rupees payment पडलं त्याला, टू सिक्स्टी रुपीज.
ते एक आठवड्यानंतर बघू किती काय ते, ठीक आहे. तर या ब्लॉगचा इथंच होतोय एंड.
शेअर करतो मग.
आपण मी आता मी तुम्हाला भेटतो उद्याच्या सकाळी. उद्याच्या सकाळी आपण प्रयत्न करणार आहे खूप जास्त चार वाजता उठायचा किंवा जास्त लवकर उठायचा. तर तिला सोड. तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.